नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व आनंदाची बातमी आली आहे. पि एम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे पैसे कधी मिळणार आहेत व कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पि एम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ताची तारीख पाहण्यासाठी आपल्याला पि एम किसान ऑफिशियल या वेबसाईट यायचं आहे मित्रांनो. म्हणजेच पि एम किसान ऑफिशियल असं टाकायचं आहे. त्यानंतर पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, वरती दाखवलेल्या 3 टिंबावर मित्रांनो क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईड हे ऑप्शन चालू करायचं आहे मित्रांनो, म्हणजे आपल्याला क्लिअर दिसेल मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपण पाहू शकता या वेबसाईटच्या होम पेजवर या ठिकाणी दाखवलं आहे की मित्रांनो, थोडं झूम करून पाहू शकता मित्रांनो, Honourable Prime Minister will release the 18 installment of PM Kisan scheme on 5th October 24 240. म्हणजेच मित्रांनो, आपण पाहू शकता प्राईम मिनिस्टर म्हणजेच प्रधानमंत्री यांच्या हस्ते 18व्या हप्त्याचे वितरण मित्रांनो आपण पाहू शकता दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, खालती एक महत्त्वाची असे ऑप्शन दाखवले आहे, eKYC mandatory for PM Kisan registered farmer. म्हणजेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना eKYC झालेली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या. म्हणजेच मित्रांनो, OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी म्हणजेच राहिलेल्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन या ठिकाणी केले आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता की ही अशी एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. या योजनेचा 18वा हप्ता हा दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी पडणार आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.